राम राम. जगप्रसिद्ध तेल पाण्याच्या मिरच्या बनवण्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आधी तेल न घालता 1.5 ग्लास पाणी घालू. या मिरच्यांना पाणी जास्त लागतं. यामध्ये घालूया 1 चमचा सेंधव मीठ. सेंधव मीठ नसणार तर रेग्युलर मीठ घातले तरी चालेल. पोहे खायचा 1 चमचा तेल घालून पाणी छान खळखळ उकळून घेऊ. तोपर्यंत पुढची प्रोसेस पाहू. इथे मी 8 ते 10 जाड मिरच्या व 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्यांचे देठ काढून घेऊ. या प्रकारे कट करून घेऊ व बारीक मिरच्यांना अशा प्रकारे मधून कट लावून घेऊ. पाण्याला पण छान उकळी फुटली आहे. आता यामध्ये आपण मिरच्या घालून मिक्स करून घेऊ. या मिरच्या अशा शिजवल्या तरी चालतील किंवा झाकण ठेवून पाणी आटेपर्यंत शिजवून घेऊ. मी झाकण ठेवून शिजवत आहे. मध्ये मध्ये मिरच्या बघाव्यात, नाहीतर पाणी आटून मिरच्या खाली लागतील. 5 ते 6 मिनटं झालेले आहे. मिरच्या पाहू, थोडंसं पाणी आहे. पाणी आटेपर्यंत अर्धा मिनिट आपण अजून शिजवून घेऊ. मस्त मिरच्या तयार झाल्या. गॅस बंद करूया. तर इथे तोंडी लावण्यासाठी तेल पाण्याच्या मिरच्या तयार.